राज्यात यंदाचा 10 दिवसातच पावसाचा धुमाकूळ. आतापर्यंत पावसाच्या 21 बळींची नोंद. 19 मे पासून अनेक भागात जीवघेणा पाऊस. राज्यात झालेल्या मुसळधार पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका. solapur त 2.5 एकरातील 200 खजूर झाडांचं नुकसान, तर बुलढाण्यातही शेतकऱ्यांची मशागत वाया, नुकसान भरपाई देण्याची मागणी. latur जिल्ह्यात मुसळधार पावसाचा थैमान. शहरातील अनेक भागांना तळ्याचं स्वरूप. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं प्रचंड गैरसोय. ahilyanagar ला तुफान पावसानं झोडपलं. खडकी आणि वाळकी गावात भीषण पूरस्थिती. वाळुंबा नदीला पूर. सैन्य दलानं नदीपात्रात अडकलेल्या 15 जणांना वाचवलं. आंबित धरण ओव्हरफ्लो. मुंबई महापालिकेकडून केंद्र परिचालकांवर कारवाईचा बडगा. 4 परिचालकांना प्रत्येकी 10 लाखांचा दंड. परिचालकांनी निवेदितील अटी आणि शर्थीप्रमाणे यंत्रणा न उभारल्यानं कारवाई. भाजपा आमदारांच्या amit shah कडे अजित पवारांविरुद्ध तक्रारी. मात्र अजित पवारांकडे कामं एवढी घेऊन जा की ते तक्रारी घेऊन येतील, शहांचा आमदारांना सल्ला. नाशकातील चांदवडच्या तहसीलदारांना महसूल मंत्री chandrasekhar bawankule फोनवरून तंबी. पैशाशिवाय अधिकारी काम करत नसल्याच्या सामान्य लोकांच्या तक्रारी. बाळासाहेब असते तर amit shah वर आयुष्यभर आठवण राहतील असे कडक उपचार झाले असते. बाळासाहेबांनी मोदींना मिठी मारली असती असं म्हणणाऱ्या amit shah ना saamana च्या अग्रलेखातून प्रत्युत्तर.